नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. इचलकरंजी शांतीनगर परीसरात एका युवकाचा दगडाने ठेचून निर्घृण खून. इचलकरंजीत एका युवकाचा दगडाने ठेचून निर्घृण खून करण्यात आला आहे. मृताची ओळख पटली असून ही घटना सकाळी 10च्या दरम्यान उघडकीस आली. घटनास्थळी पोलीस उपअधीक्षक समीरसिंह साळवे, पोलीस निरीक्षक प्रवीण खानापुरे यांनी पाहणी करून मृत व्यक्तीची बॉडी शवविच्छेदनासाठी पाठवली आहे. इचलकरंजी येथील शांतीनगर परिसरात कोल्हाटी डोंबारी समाजाची स्मशानभूमी आहे. या स्मशानभूमीत एका युवकाचा मृतदेह पडला असल्याची माहिती इचलकरंजी गावभाग पोलीस ठाण्याला मिळाली. माहिती मिळताच गावभाग पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत तात्काळ ठसे तज्ज्ञांना पाचारण करण्यात आले. काही क्षणातच पोलीस उपअधीक्षक समीरसिंह साळवे आणि पोलीस निरीक्षक प्रवीण खानापुरे यांनी घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली व तपासाची चक्रे तात्काळ फिरवली असता सदर मृत व्यक्तीची ओळख पटली असून त्याचे नाव परशुराम भैरू कुराडे, सध्या राहणार इंदिरानगर इचलकरंजी, मूळ राहणार नागराळ कर्नाटक असे आहे. त्याच्या पश्चात आई वडील, दोन बहिणी आहेत. त्यातील एका बहिणीचे लग्न झाले आहे. परशुराम कुराडे हा शांतीनगर येथील कत्तलखाना रोडवरील प्रोसेसमध्ये काम करत होता. घटनास्थळी बघ्यांनी मोठी गर्दी केली होती.
शक्ती न्यूज यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.